पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
या सुट्टीच्या दिवसात मी तुम्हाला देवाच्या 10 वेगवेगळ्या नावांविषयी शिकवणार आहे. त्याचं कारण असं की नावातून व्यक्तीविषयी खूप काही शिकायला मिळत असतं आणि बायबलमध्ये देवाची शेकडो नावं आढळून येतात ज्यांचा उल्लेख मुळात देवाचे मार्ग अशा अर्थाने झाला आहे आणि बऱ्याचदा ही नावं देवाचं नाव असल्यासारखंच ठळक अक्षरात दिलेली आहेत. त्यापैकी एका नावाची आपण चर्चा करणार आहोत, यहोवा एलियोन म्हणजे सर्वोच्च प्रभू. आणि हे नाव ठळक अक्षरात लिहिलेलं आढळतं. तर हे फक्त एक विधान नाहीये, तर ते शिकवतं की देव सगळ्या गोष्टींच्या वर आहे. आणि म्हणूनच जेव्हा आपण या नावांचा अभ्यास करतो तेव्हा आपण देवाची अधिक सखोल माहिती मिळवतो, जवळून माहिती मिळवतो. पण महत्त्वाची गोष्ट अशी की ज्याला देवाची माहिती झाली आहे ती व्यक्ती देवाबरोबर नातं निर्माण केल्याशिवाय राहू शकत नाही. तरी आपल्यात अशा लोकांचा एक गट आहे ज्यांचं देवाबरोबर अर्धवट नातं निर्माण झालेलं आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की देवाबरोबर त्यांचं धार्मिकतेचं नातं असू शकतं, ते देवावर विश्वास ठेवतात आणि ते असंही म्हणतात की हो, ख्रिस्त माझ्यासाठीच मरण पावला आहे. त्यापैकी काही जण ख्रिस्तावर खरा विश्वास ठेवल्यामुळे स्वर्गातही जातील, पण त्यांना देवाची योग्य प्रकारे ओळख नाही, म्हणून ते देवाबरोबर वेळ घालवण्याऐवजी ते इतर गोष्टीत गुंतून पडतात, कारण देव किती अद्भुत आहे त्यांना ठाऊक नाही, नक्कीच नाही. आणि म्हणूनच मी एक ख्रिस्ती म्हणून अनेक वर्ष घालवली आहेत, पण माझ्या जीवनात देवाचं स्थान फक्त रविवारपुरतंच होतं. माझ्या संपूर्ण जीवनात ते नव्हतं. पण एकदा का तुम्ही देवाबरोबर वेळ घालवायला शिकलात ना, तर ही गोष्ट तुम्हाला खूप आनंदाची वाटू लागते मग. आणि म्हणून मी लोकांना फक्त ख्रिस्ताला स्वीकारायला सांगत नाही, तर देवाबरोबरच्या नात्याचा त्यांनी आनंद लुटावा म्हणून देवाची ओळख वाढवायलाही मी त्यांना सांगत असते. देवासोबत वेळ घालवणं सगळ्यांनाच सुखद वाटायला हवं. ही नावं तेच करतात. आणि याव्हे जे यहोवा झालं, मग विचार करूया यहोवा डॅशचा आणि देवाच्या इतर पुष्कळ नावांचा विचार करा, म्हणजे कळेल की प्रत्येक नाव देवाच्या गुणाविषयी किंवा त्याच्या कार्याविषयी विशेष अशी माहिती देतं. तर आज आपण पाहणार आहोत यहोवा एलियोन विषयी, ज्याचा अर्थ आहे सर्वोच्च असा प्रभू देव, आकाश आणि पृथ्वीचा स्वामी, जो आपल्या सर्व शत्रूंना आपल्या हाती देतो तो देव. कोणी म्हणेल का आमेन? उत्पत्ती अध्याय 14 वचन 14. बायबलच्या अगदी सुरुवातीलाच देवाचा सेवक अब्राहाम याने एका ठिकाणी देवाला हे नाव दिले.
जेव्हा त्याच्या जीवनात एक खास अशी घटना घडली जी फार अद्भुत अशी होती. वचन 14, जेव्हा अब्रामाने ऐकले की आपल्या भाऊबंदास पाडाव करून नेले आहे, तेव्हा त्याने आपल्या घरी जन्मलेले लढाईच्या कामात कसलेले 318 दास घेऊन शत्रूंचा पाठलाग केला. 318 दास घेऊन शत्रूंचा पाठलाग केला. ही गोष्ट फारच रोचक आहे की अब्रामाने आपल्या 318 दासांना सोबत घेऊन शत्रूंचा पूर्णपणे बिमोड केला आणि त्याचे शत्रू हे संख्येने त्याच्यापेक्षा कितीतरी कितीतरी जास्त होते आणि तरीही अब्राहम त्या सर्वांना पुरून पुरून उरला आणि ते शत्रू चांगले सशस्त्र संघटित होते. बघा, मला काय आढळलं की देवाला ओळखणारे लोक कधीही भित्रे किंवा भेकड नसतात आणि जेव्हा आपल्याला कळतं की देव कोण आहे तेव्हा आपली भीती पळून जाते आणि आपण शत्रूंवर चढाई चढाई करून जातो, त्यांचा कब्जा घेतो आणि शत्रूंमुळे गांजून जात नाही. आपण कच न खाता आक्रमक होतो. आणि आज सकाळी मला एक गोष्ट जाणवली की आपल्या देशात सुद्धा अनेक प्रश्न असले तरी, अनेक प्रकारच्या समस्या असल्या तरीही कदाचित त्या त्या समस्यातून आपण सगळे जात असू, पण आपल्या देशाची उभारणी वचनाच्या पायावर झालेली आहे. आपल्या देशात आत्मिक स्वातंत्र्य आहे. जोवर देवाचं स्थान क्रमांक 1 वर आहे तोवर देशासाठी अद्भुत गोष्टी घडणारच आहेत. हेच कारण आहे की आपण आपल्या शत्रूंवर वरचढ ठरत आलोय आणि तेही सातत्याने. बघा, कोणी अमेरिकेची खोड काढू शकत नव्हतं, परंतु आता स्थिती बदलली आहे आणि हे यामुळे झालंय कारण आपण देवालाच बाहेर काढत आहोत आणि आपण देवाचा सन्मान करत नाही. तिथेही तेच घडतंय आणि इथेही तेच घडत आहे. संपूर्ण जगामध्ये हेच घडतंय. जगातील लोकांना देवच नकोसा झाला आहे. परंतु ही गोष्ट जी आपण पाहतोय ती फार हास्यास्पद आहे. राज्य देवाचं आहे आणि त्याचा अधिकार आहे, सगळं त्याच्या मालकीचं आहे, तुम्ही त्याला बाहेर नाही फेकू शकत. तर असं दिसून येतं की देवाला जीवनातून दूर केलं तर आपण भित्रे बनतो, आपण भेकड बनतो. आपण देवाला जर स्थान दिलं ना तर आपलं सैन्य आपल्याला कमी करावं लागतं. तर यामध्ये खरोखर परस्पर संबंध आहे, केवळ राष्ट्र म्हणून नव्हे तर व्यक्तिगतरित्या सुद्धा. देवाने आपल्याला भित्रेपणाचा आत्मा दिलेला नाही, तर सामर्थ्याचा, प्रीतीचा व संयमनाचा आत्मा दिलाय. आमेन. देवाने आपल्याला भित्रेपणासाठी आणि दबून जाण्यासाठी निर्माण केलं नाही. मी आधीसुद्धा हे सांगितलं होतं की तुमच्यापैकी जितक्यांना माणसांना खुश करत राहण्याची समस्या आहे त्यांच्यामध्ये सुद्धा भीतीचा स्वभाव मुळावत जातो. लोकांनी आपल्यावर नाराज किंवा नाखुश होऊ नये असं आपल्याला वाटतं, सगळ्यांना आपण आवडावं असं वाटतं. आपण धैर्याने असं म्हणायला हवं की तुमच्या मर्जीपेक्षा मी देवाची मर्जी जास्त राखण्याचा प्रयत्न करीन आणि देवाची इच्छाच मी पूर्ण करीन आणि देव मला हेच करायला सांगतोय, कारण इथं चांगला लौकिक मिळवण्यापेक्षा स्वर्गात चांगला लौकिक मिळवायला मला जास्त आवडेल जर देवाची इच्छा असेल तर.
तर तो 318 प्रशिक्षित दासांना घेऊन गेला. वचन 15, त्याने आपल्या दासांच्या टोळ्या करून त्यांच्यावर रात्रीची चाल केली आणि त्यांस मार देऊन दिमिष्काच्या उत्तरेस होबापर्यंत त्यांचा पाठलाग केला आणि त्याने सगळी मालमत्ता माघारे आणली. त्याचप्रमाणे आपला भाऊबंद लोट आणि त्याची मालमत्ता, स्त्रिया आणि लोकांना माघारे आणले. अगदी सहजपणे अब्रामाने शत्रूच्या हातून सर्व काही आणले. तुम्ही ऐकलत का? जिवंत देव सोबत असेल तर शत्रूने हिरावलेलं परत मिळवता येतं. ठीक आहे? आता बघूया वचन 17. आपल्या शत्रूंना मारून अब्राम माघारी येत असताना, तीच जागा, मला क्षमा करा, <laughs> पण मी सगळ्या नावांचा अभ्यास केलेला नाहीये. आणि बघा, बऱ्याचदा मी लोकांना नावांचे उच्चार पेपरवर लिहून मागत असते. आणि तुम्हाला आनंद नाही होत का की सगळं काही करू न शकणारी मी एकटीच नाहीये आणि तुम्ही सुद्धा एकटेच नाही आहात? अब्राम माघारी येत असताना त्याला भेटायला सदोमाचा राजा शावेखिंड येतपर्यंत सामोरे आला. शावे म्हणजे राजाची खिंड. आणि शालेमाचा राजा मलकीसदेक भाकर आणि द्राक्षारस घेऊन अब्रामाला सामोरा आला. तो परात्पर देवाचा सेवक होता, परात्पर देवाचा सेवक. आता वचन 19 पहा. त्याने अब्रामाला येणेप्रमाणे आशीर्वाद दिला. आकाशाचा आणि पृथ्वीचा स्वामी, जो परात्पर देव, तो अब्रामाला आशीर्वाद देव, त्याने तुझे शत्रू तुझ्या स्वाधीन केले. तर इथे देवाला म्हटले गेले आहे यहोवा एलियोन, जो परात्पर देव, आकाशाचा व पृथ्वीचा स्वामी, ज्याच्या मागे आपण चाललो असता शत्रूने हिरावून नेलेलं सर्व काही तो आपल्याला परत मिळवून देत असतो. त्यामुळे कोणीतरी त्याचा जयघोष करा. आयुष्यात तुम्हाला कधी अति झाल्यासारखं वाटतं का? म्हणजे सगळं काही खूपच झालंय असं? फक्त 318 लोकांच्या सेनेला घेऊन जाण्याविषयी विचार करा. आणि शास्तेमध्ये तुम्ही गिदोनाला अशाच स्वरूपात पाहू शकता. ते सुद्धा फारच अद्भुत असं आहे. शास्ते अध्याय 6 वचन 1. इस्रायल लोकांनी परमेश्वराच्या दृष्टीने वाईट ते केले, तेव्हा परमेश्वराने त्यांना 7 वर्ष मिद्यानाच्या हाती दिले. तर इस्रायल देवाने सांगितलेल्या गोष्टी करत नव्हता. आणि खरं सांगायचं तर देवाने सांगितलेल्या गोष्टी आपण करत नाही तेव्हा स्वतःचंच आपण वाईट करतो आणि आपण आपल्या जीवनात शत्रूसाठी दरवाजा उघडत असतो. तुम्ही देवाच्या स्वाधीन व्हा, सैतानाला अडवा म्हणजे तो पळून जाईल. सैतानाला अडवणं सोपं नाहीये.
तुम्हाला देवाच्या अधीन व्हावं लागेल आणि हे करत असताना आपण आपोआपच शत्रूला अडवत असतो. आपण खरंच कोणीही परिपूर्ण नाही आहोत, पण प्रभू येशूबद्दल देवाची स्तुती असो. आणि ज्ञान असताना चुका करणं आणि ज्ञान नसताना चुका करणं यात फरक आहे. आणि ज्ञान असताना तुम्ही जे काही करता त्याची तुम्हाला जाणीव असते आणि तुम्हाला ठाऊक असतं की ते चूक आहे आणि तरीही तुम्ही ते करत राहता आणि तुम्हाला वाटतं की हे सगळं चालून जाईल. परंतु देवाच्या महान दयेने आणि प्रीतीने तो आपल्याशी व्यवहार करतो. त्याने तसं केलं नाही तर त्याची प्रीती नाही असं होईल. जे आई-वडील रस्त्यावर मोकाट पळणारे आपल्या मुलाला सुधारत नाही ते खरोखर त्याच्यावर अजिबात प्रेम करत नाहीत. ज्यांच्यावर देव प्रेम करतो त्यांना तो फटकेही मारतो. जे त्याला आवडतात त्यांना तो शिक्षाही करतो आणि ज्यांच्यावर तो हळूवार प्रीती करतो त्यांना तो त्यांचे दोष आणि चुका दाखवून देतो. मला आठवतं मी एकदा देवाला म्हटलं की प्रभू, मला वाटतं तू माझ्यावर फारच प्रीती करतोस, कारण मला वाटतं मी दिवसातून 20 वेळा तरी चुका करते, कदाचित जास्तही. तर त्यांनी स्वतःला संकटात लोटलं. बरीच वर्ष इस्रायल लोक गुलामगिरीत राहिले आणि बघा, देव कुणाला तरी तयार करत असतो, त्यांच्याद्वारे कार्य करून तो आपल्या लोकांची सुटका करतो आणि साहजिकच तो आपली सुटका ख्रिस्ताद्वारे करतो, पण तो लोकांनाही मदतीसाठी पाठवतो. आपल्या सगळ्या मूर्खपणाच्या कृत्यांना आळा घालण्यासाठी तो लोकांना पाठवतो आणि तो आपल्याला रुंद रस्त्यावरून माघारी आणून अरुंद रस्त्यांनी नेतो. माझ्या जीवनात देवाने अशा लोकांना उपयोगात आणलं आणि मी आशा आणि प्रार्थना करते की देवाने तुमच्यासाठी माझा उपयोग करावा. तर देवाला गिदोन आढळून आला आणि तो त्याला म्हणाला, वचन 12 मध्ये त्याला परमेश्वराच्या दूताने दर्शन दिले. त्याला म्हणजे गिदोनाला, आणि म्हटले, हे बलवान वीरा पहा, परमेश्वर तुझ्या बरोबर आहे. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की गिदोन जसा स्वतःला पाहत होता त्यापेक्षा वेगळ्या प्रकारे देवाने त्याला पाहिलं, जे नेहमी घडतं. देव जसा तुम्हाला पाहतो तसं तुम्ही स्वतःला पाहिलंय का कधी? आणि तुमची क्षमता तुम्हाला ठाऊक आहे का? आणि बघा, बऱ्याच जणांना आपल्या क्षमतेची कल्पना नसते. कदाचित तुम्हाला ठाऊक नसेल की मी जे काही करतेय ते करताना मला ते किती हास्यास्पद वाटत असेल आणि खरं तर हे करण्याची माझ्यात क्षमता नाहीये आणि हे करण्याएवढं माझं शिक्षणही नाहीये, हे करण्याइतपत ज्ञानही माझ्याकडे नाहीये. पण जेव्हा तुम्ही ख्रिस्ताला परिधान करताना, किंवा मी म्हणेन की जेव्हा देवच तुम्हाला पांघरून घेतो तेव्हा आपण काही न करता तोच करतो. तुम्ही स्वतःमध्ये जेवढी क्षमता पाहता त्यापेक्षा देव अधिक पाहत असतो. तुम्हाला जितकं वाटतं त्यापेक्षा अधिक अद्भुत तुम्ही देवासाठी आहात. पण सैतानाला वाटतं की जे तुम्ही नाही आणि तुम्ही असूच शकत नाही, तसंच तुम्ही स्वतःला सातत्याने समजावं, तुम्ही स्वतःची तुलना इतरांबरोबर करत राहावी. पण बघा, देवाला वाटतं जसं तो तुम्हाला पाहतो तसं तुम्ही स्वतःला पाहावं आणि त्याच्या शब्दावर विश्वास ठेवावा.
तुझ्याबरोबर खुद्द प्रभू आहे हे बलवान वीरा. गिदोन त्याला म्हणाला की महाराज, आमच्याबरोबर जर परमेश्वर आहे तर हे सर्व आमच्यावर का? आणि देवाने आम्हाला मिस्रातून बाहेर नाही का आणले असे म्हणत ज्या अद्भुत कृत्यांविषयी आमचे वाडवडील आम्हाला सांगत ती कुठे आहेत? आता देवाने आम्हाला टाकले आहे आणि आम्हाला मिद्यान्यांच्या हाती दिले आहे. किती दयनीय प्रतिसाद होता. मी सुद्धा अशीच व्यक्ती होते, कारण मला वाटतं त्या टप्प्यावर तो बहुतेक निराश झाला असावा. मला वाटतं त्याला म्हणायचं असेल, महाराज मी काही बलवान वगैरे नाहीये, तुमचा गैरसमज झालाय. कोण आहे मी? मी का हवाय तुला? ओ नाही महाराज, खूपच झालं, चुकीच्या व्यक्तीकडे आलात. चला आता, चला. तर मग देव जर आमच्या बरोबर आहे तर आमच्या एवढ्या समस्या का आहेत आणि तुम्ही चमत्कार का नाही करत? चला आता. <laughs> त्याचं कारण असं आहे की आपण काहीतरी केल्याशिवाय देव प्रत्येक गोष्टीतून आपली सुटका करू इच्छित नाही. आपण काही गोष्टींविरुद्ध उभं राहावं असं त्याला वाटतं. जर देव माझ्या पक्षाचा आहे तर माझा विरोधी कोण? जर देव माझ्या बाजूने तर मी कुणाला भिऊ? आपण कुठेतरी बसून असं म्हणू शकत नाही की देवा मला चमत्कार हवाय, देवा माझ्यासाठी चमत्कार कर ना. बघा, माझ्याकडे एक संदेश आहे ज्याचं शीर्षक आहे धोंड काढा. मला तो संदेश आवडतो कारण 4-5 वर्षांपूर्वी एक गोष्ट माझ्या लक्षात आली. जेव्हा प्रभू येशू खूप आधीच मरण पावलेल्या लाजरसच्या कबरेजवळ आला तेव्हा त्याला दुर्गंधी येत होती आणि तो त्याला मरणातून उठवणार आहे हेही त्याला ठाऊक होतं, तरी तो लोकांना म्हणाला, धोंड बाजूला सारा. जर तो मेलेल्या माणसाला उठवणार होता तर धोंड काढायला त्याला लोकांची काय गरज होती? कारण आपलं कर्तव्य आपण करावं असं देवाला वाटतं आणि मग देव त्याचं कार्य करणार असतो. काही जणांनी त्यांच्या जीवनातले धोंडे काढण्याची गरज आहे. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाच्या सामर्थ्याचा तुम्ही अनुभव घ्याल आणि तुम्ही म्हणाल, पण हे धोंडे कोणते आहेत? ज्यांचा तुम्ही द्वेष करता त्यांना क्षमा करण्याचा प्रयत्न करा तुम्ही. हे फार कठीण आहे. माझ्या शत्रूंवर खरं तर देवानेच मात करायला हवी ना? <laughs> नाही, आपण देवाच्या सैन्यातले शिपाई आहोत, पवित्र आत्म्याने भरलेले आहोत, त्याच्या शक्तीने परिपूर्ण आहोत. आणि आता उठून फक्त मुकाबला करण्याची गरज आहे. हे फक्त चर्चमध्येच करायचं नाही, जिथे पुलपिटावरून उत्तेजन देणारे लोक असतात. हे तुम्हाला घरी सुद्धा करायचंय. जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि सैतान म्हणतो तू काही कामाचा नाहीयेस, आज तुझा दिवस वाया जाणार आहे, तुम्ही त्याला म्हणा, तू लबाडेस, मी देवाचं लेकरू आहे, तो माझ्यात राहतो, हा दिवस माझ्या जीवनातला सर्वोत्तम दिवस असणार आहे.
देवाने गिदोनाशी संभाषण केल्यावर आशा सोडली नाही. तेव्हा परमेश्वर त्याच्याकडे वळून म्हणाला, तू आपल्या बळाचा वापर कर आणि जाऊन इस्राएलाला मिद्यानाच्या हातून सोडव, मी तुला पाठवले ना. गिदोन देवाला म्हणाला, हे प्रभू, इस्राएलाला मी कसा सोडवणार? माझे कुळ मनश्शे वंशात सर्वात दरिद्री आहे. माझ्या बापाच्या घरात मी अगदी कनिष्ठ आहे. किती दुःखद होत आहे. पण देवाने आशा सोडली नाही. परमेश्वर त्याला म्हणाला, खरोखर मी तुझ्या बरोबर असेन आणि एका माणसासारखं मिद्यानाला तू मारशील. मग गिदोन त्याला म्हणाला, तूच माझ्याशी बोलत आहेस याचे मला चिन्ह दाखव. देवाने तसे केले. देवाने त्याला एक चिन्ह दिले आणि आपण गिदोनाच्या लोकरीविषयी पाहतो. आणि हो, बघा, कित्येकदा देव आपल्याला पुरावा देतो, पण मला ते वचन फार आवडतं, पाहिल्या वाचून विश्वास ठेवणारे ते धन्य. देवाला वाटतं की त्याला आपण इतकं ओळखावं की तो आहे याचा पुरावा लागू नये. तुम्ही ऐकलत का? देवाची इच्छा आहे की आपण त्याला इतकं ओळखावं की आपल्याला ढीगभर चिन्हांची गरजच भासू नये. तुम्ही 5 वर्षात देवापासून काही ऐकलं नसेल तर तुम्ही तेच करत राहा जे तुम्ही शेवटी ऐकलंय. जेव्हा देवाला काही सांगायचं असतं तेव्हा ते कसं सांगायचं ते तो जाणतो. तुम्ही काळजी करू नका. आमेन. आहे, हे कठीण आहे कारण देव अदृश्य आहे आणि तो दिसत नाही आणि त्याने आपल्यासाठी कार्य करावं असं आपल्याला वाटत असतं. पण काल मी जसं सांगितलं तसं घडतं. बऱ्याचदा आपण मोठमोठ्या गोष्टी घडण्याची अपेक्षा करतो, तसं घडत नाही. पण आपण जीवनातल्या लहान गोष्टींकडेही पाहायला हवं ज्या आपल्या विश्वासाला इतकं दृढ करत असतात की कोणी आपल्याला बहकवू शकत नाही की देव योग्य वेळी महान गोष्टी करणार नाही. तुम्हा प्रत्येकाला मला एक सांगायचंय, जर आपण देवाला ओळखायला आणि पाहायला शिकलो ना तर प्रत्येक दिवशी प्रत्येकाच्या जीवनात देव स्वतःला प्रगट करीलच. आमेन. आपल्याकडे जे नाही त्याकडे पाहणं थांबवा आणि जे आहे त्याकडे पाहायला तुम्ही शिका. मी पुन्हा एकदा हे सांगेन, जे नाही त्याकडे पाहणं थांबवा आणि जे आहे त्याकडे पाहायला शिका. शास्त्रे अध्याय 6 वचन 34. परमेश्वराच्या आत्म्याने गिदोनाच्या ठाई संचार केला तेव्हा त्याने रणशिंग फुंकले आणि अबियेजरी त्याला येऊन मिळाले, अबियेजरी त्याला मिळाले. तर देवाने जे अशक्य ते करायला गिदोनाला पाठवले आणि ते घडून आले. आणि जेव्हा सर्वोच्च देवाने आकाश आणि पृथ्वीच्या स्वामीने गिदोनाच्या ठाई संचार केला तेव्हा एक गोष्ट मी सांगते, बऱ्याचदा मी इथे उभी राहण्यापूर्वी मी देवाला त्याचा झगा माझ्याभोवती लपेटायला सांगते, जेणेकरून त्याला जे हवं तेच माझ्याकडून व्हावं. जर तुम्ही देवावर अधिक आणि अधिक विश्वास ठेवायला लागलात तर तुमच्या कल्पनेपलीकडचं कार्य देव तुमच्या हातून घडवील. माझ्या मनात गिदोनाविषयी रोमांचक विचार आला. हो, परमेश्वराने गिदोनात संचार केला, किती छान होतं ते. पण एक दुसरा विचार आला, देव आपल्यामध्ये राहतो, परिधान करण्यापेक्षा छान आहे. चला आता, मी म्हटलं संचारापेक्षा राहणं छान आहे. जुन्या करारातल्या संदेष्ट्यांमध्ये तो संचार करायचा, पण तो आपल्यात राहतो, तो येत जात नाही, तो राहतो आपल्यात. तो यहोवा एलियोन आहे. यहोवा एलियोन. मला पहिले शमुवेल 14:6 आवडतं. परमेश्वर पुष्कळ लोकांद्वारे किंवा थोडक्यांच्याद्वारे सुटका करतो. पुष्कळांच्या किंवा थोडक्यांच्याद्वारे सुटका करायला त्याची हरकत नसते. आणि एक लहान गोष्ट मी सांगते तुम्हाला, ज्यामुळे हा मुद्दा स्पष्ट होईल. आमच्या सेवाकार्याच्या सुरुवातीच्या दिवसात सेंट लुईसच्या सगळ्या परिसरात माझ्या लहान सहान सभा व्हायच्या. आम्ही देवावर टेकून होतो तोपर्यंत डेवने त्याची नोकरी सोडली होती. मी सुद्धा देवाला प्रगट व्हायचं होतं. आणि बघा, आम्हाला फक्त सेवेचा खर्च उचलायचा नव्हता, आमचे पूर्ण पगारसुद्धा योग्य वेळी मिळणं गरजेचं होतं. आमच्या बऱ्याच सभा व्हायच्या आणि अशावेळी तुम्हाला प्रत्येक सभेच्या खर्चाचा विचार करावा लागतो आणि त्यातून किती मिळेल याचाही. आणि जर तुम्ही योग्य काळजी घेतली नाही तर न दिसणाऱ्या देवापेक्षा किती लोक येतील आणि सभा कशी होईल अशा दिसणाऱ्या गोष्टींचाच तुम्ही विचार करण्याची शक्यता अधिक जास्त असते. आमेन. आणि एकदा सकाळच्या वेळी मी सभेला जात असताना बर्फवृष्टी सुरू झाली आणि मला वाटतं ती गुरुवारची सकाळ होती आणि तिथे फक्त 10-12 लोक उपस्थित होते. आणि बघा, <laughs> मी संदेश देण्याच्या प्रयत्नात होते आणि सगळा वेळ चिंतेने थैमान घातलं होतं, आता कसं होईल, आता कसं होईल, आता कसं होईल. आणि त्याच वेळी हे वचन माझ्या हृदयात गुंजायला लागलं. खरं सांगायचं तर हे वचन नेमकं कुठे ते मला ठाऊक नव्हतं मुळीच, पण मी ते ऐकलं की किती लोक आहेत याची मला पर्वा नाही, मी तुझी सुटका करीन. आणि त्या दिवशी असं झालं की तिथे एक फार श्रीमंत स्त्री हजर होती, जिचा पती क्रीडा व्यवसायातला प्रसिद्ध व्यक्ती होता. ती स्त्री नेहमी येत नव्हती, पण त्या दिवशी हजर होती आणि तिने एक चेक दिला जो मोठ्या मोठ्या रकमेचा होता. आणि त्या दिवशी जे लोक येऊ शकले नाहीत त्यांनी जेवढं दिलं असतं ना त्यापेक्षा अधिक देणगी त्या स्त्रीने दिली होती आणि ती 100 लोकांच्या दाना एवढी होती. पुष्कळ लोकांच्या द्वारे असो किंवा थोडक्यांच्या द्वारे असो, परमेश्वराला सुटका करण्यास मर्यादा नसते.
इथे Joyce Meyer मिनिस्ट्रीजमध्ये आम्ही प्रार्थना खरंच खूप खूप गांभीर्याने घेतो, कारण माझा ठाम विश्वास आहे की जीवनातली पडझड ही प्रार्थनेच्या अभावाने येते. थोर मनुष्यांनी त्याविषयी जे काही शिकवलंय त्या गोष्टींवर मी बारकाईने विचार करते आणि विश्वासही ठेवते की आपण मागत नाही म्हणून आपल्याला मिळत नाही. आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करतो, तुम्हीही करा. आम्ही रोज प्रार्थना करतो, पण आजचा दिवस खास प्रार्थनेचा आहे, कारण आम्ही लोकांना त्यांचे प्रार्थनेचे विषय द्यायला सांगितलेत आणि मग आम्ही सगळ्यांसाठी विशेष प्रार्थना करणार आहोत. तर जिंजर, आपण आपल्या भागीदारांसाठी आणि गरजू लोकांसाठी खास प्रार्थना करतो, कारण ती आपली जबाबदारी आहे, नाही का?
खरंच आहे. जसं तुम्ही म्हणालात ते खरंय आणि Joyce Meyer मिनिस्ट्रीचं हे कार्य मला आवडतं. आमच्याकडे प्रार्थना करण्यासाठी दिवसभर प्रार्थना करणारे प्रार्थना संघ आहेत. पण वर्षातून एकदा प्रार्थनेचा उत्सव असतो आणि ही विविध गरजांसाठी प्रार्थना करण्याची एक महान संधी असते.
बरोबर, बरोबर आहे.
देवाचा धन्यवाद करण्याची संधी आणि त्याच्या सहाय्याबद्दल स्तुती करण्याची संधी असते. आमच्याकडे प्रार्थनेच्या ढीगभर विषय येतात. बरेचसे विषय टेबलावर आहेत, तर काही ऑनलाईन आले आहेत.
जर कुणी या दिवसासाठी आधीच प्रार्थनेचा विषय दिला नसेल तर असे लोक ऑनलाईन सुद्धा हे काम करू शकतात, नाही का?
खात्रीने jmmindia.org आपला प्रार्थना विषय तिथे द्या. आमच्या सर्व शाखा वेळात वेळ काढून सर्व प्रार्थनेच्या विषयांसाठी एकत्र येऊन प्रार्थना करतील.
ज्या प्रकारे आपण प्रार्थना करतो ती गोष्ट मला फार आश्चर्यचकित करते आणि मी बढाई मारत नाहीये, पण मला त्याचा अभिमान वाटतो. ही केवळ व्यर्थ बडबड खरंच नसते.
अगदी बरोबर.
प्रत्येक विषय वाचून त्यावर खास प्रार्थना तयार केली जाते आणि अशा प्रकारच्या विनंत्या समोर येतात तेव्हा प्रार्थनेच्या खोलीत 30 दिवस प्रार्थना केल्या जातात आणि त्यासाठी देवाचा अभिषेक असतो. मला विश्वास आहे की प्रार्थना ही आपल्या उपायांची आणि विजयाची किल्ली आहे, नाही का जिंजर?
अगदी खरंय. त्यामुळेच आपण ते करू शकतो. म्हणूनच लोक आपले वेगवेगळे अनुभव सांगतात. देवाच्या सामर्थ्याची मला कल्पना नव्हती, पण जेव्हा मी प्रार्थना करायला सुरुवात केली तेव्हा अद्भुत गोष्टी घडू लागल्या.
बरोबर. खरंय.
लोकांच्या आर्थिक समस्येत, आरोग्याच्या बाबतीत, मुलांच्या तारणाच्या बाबतीत त्या घडतात. आज आम्ही प्रत्येक गोष्टीसाठी प्रार्थना करणार आहोत.
म्हणूनच मी तुम्हाला उत्तेजन देऊ इच्छिते की जर तुमचा प्रार्थनेचा खास असा विषय असेल आणि तुम्ही तो अद्याप पाठवला नसेल तर तुम्ही तो आजच ऑनलाईन पाठवू शकता आणि तसे तसे तुम्ही आम्हाला कधी ते पाठवू शकता. तुमच्यासाठी प्रार्थना करायला आम्ही उत्सुक आहोत आणि काही गरजांसाठी मी आत्ताच प्रार्थना करणार आहे आणि मग मी तुम्हाला आमच्या भेटीविषयी सांगणार आहे. पित्या, आम्ही येशूच्या नावाने तुझ्याकडे येतो. प्रार्थनेद्वारे आम्ही लोकांना मदत करू शकतो याबद्दल आभारी आहोत. प्रभू, तुझ्या नावाने प्रार्थना करताना तू जे आहेस ते पित्याला सादर करतो, आमच्याबद्दल नव्हे. आम्ही आभारी आहोत प्रभू की आम्ही अपरिपूर्ण असतानाही धैर्याने तुझ्याकडे येऊ शकतो, या आशेने की तू आमच्या गरजा पूर्ण करशील, आम्हाला आमच्या चुकांची आठवण करून न देता. तर पित्या, यांच्या कुठल्याही गरजा असल्या तरीही, मग त्या आर्थिक असोत, कौटुंबिक असोत, शारीरिक असोत, आत्मिक असोत किंवा इतर कोणत्याही, तुला त्या सर्व ठाऊक आहेत प्रभू, आणि आम्ही या तुझ्यापुढे सादर करतोय. आणि आमची प्रार्थना ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि आम्ही नेहमीच दुखावले जातो, आम्हाला सावर आणि तुझ्या दयेबद्दल धन्यवाद. जो जो दुखावला गेलाय त्याला सावर प्रभू, प्रभू येशूच्या नावाने, आमेन.
आमेन.
प्रार्थनेसाठी विषयांची यादी हातात असणं गरजेचं नाही. म्हणा, प्रभू, मी Joyce Meyer मिनिस्ट्रीजसाठी आणि त्यांच्या सगळ्या भागीदारांसाठी, त्यांच्या गरजांसाठी प्रार्थना करते. चला आज आपण सैतानाला सळो की पळो करून सोडू आणि देवाला आपल्या जीवनात कार्य करण्यासाठी मोकळं दार देऊ. देव तुम्हाला आशीर्वाद देवो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.